नुकताच मराठमोळी अभिनेत्री अमृता खानविलकर आणि सुपरस्टार रजनीकांत यांचा एक फोटो प्रचंड व्हायरल होताना दिसला. मध्यंतरी रजनीकांत यांनी मराठी मूवीमध्ये काम करण्याची इच्छा बोलून दाखवली होती. त्यामुळे आता मूळचे मराठी असलेले रजनी सर मराठी मूवीमध्ये झळकणार अशा चर्चा सोशल मीडियावर व्हायला लागल्या होत्या. पण मराठी पिक्चर आणि रजनीकांत हा मेळ कधीच जुळून येणार नाही. मग हा फोटो नेमका कुठला होता? तर हा फोटो होता वेव्स समिटचा. आता वेव्स समिट काय हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर वेव्स म्हणजेच World Audio Visual and Entertainment Summit ही पहिलीच जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन परिषद आहे, जी विशेषतः आपल्या भारतात भरली आहे. पण ही परिषद काय आहे, तिचे फायदे काय आहेत आणि या परिषदेला कोणकोणते दिग्गज आले होते, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. तर हे waves summit 1 ते 4 मे दरम्यान मुंबईतल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये भरलेलं आहे. आता याचा मूळ उद्देश काय, तर connecting creators, connecting countries. World सिनेमामधल्या क्रिएटर्सनी एकत्र येऊन काहीतरी युनिक आयडियाज घडवाव्या, ज्याचा फायदा भविष्यातल्या क्रिएटर्स आणि फिल्म मेकर्सना व्हावा. विशेष म्हणजे या भल्या मोठ्या समिटचं होस्टिंग आपल्या महाराष्ट्र शासनाला मिळालंय. एकंदरीत तुम्हाला कळलंच असेल की एंटरटेनमेंट इंडस्ट्रीसाठी waves summit अतिशय महत्वाचे, कारण यामध्ये तब्बल 90 देश सहभागी झाले. यासोबतच जगभरातले कलाकार, स्टार्टअप, उद्योजक यांच्यासह बिझनेसमन यांचा सहभाग होता. पहिल्याच दिवसापासून या समिटची जगभरात चर्चा होते. या वेव्स समिटचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. कंटेंट, क्रिएटिव्हिटी आणि कल्चर या एंटरटेनमेंट मधल्या तीन गोष्टींमुळे भारताची इकॉनॉमी बूस्ट होते असं त्यांनी सांगितलं. या समिटमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही भाषण केलं. मुख्यमंत्र्यांसोबत राज्यपाल CP Radhakrishnan, परराष्ट्र मंत्री S. Jaishankar, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार असे राजकीय नेते आणि मंत्री या समिटला उपस्थित होते. पण सगळ्यांच्या नजरा खिळल्या होत्या भारताच्या वेगवेगळ्या इंडस्ट्रीज मधून आलेल्या सिनेस्टार्सवर. यामध्ये बॉलिवूडमधून शाहरुख खान, आमिर खान, अक्षय कुमार, करण जोहर, ऐश्वर्या राय, हेमा मालिनी, रणबीर कपूर, अनिल कपूर, सैफ अली खान, विकी कौशल, दीपिका पदुकोण, श्रद्धा कपूर, आलिया भट, रितेश देशमुख, शाहिद कपूर. तर तेलुगू इंडस्ट्रीमधून SS Rajamouli, Chiranjeevi, Nagarjuna, Allu Arjun, Nani, Vijay Deverakonda, तमिळमधून रजनीकांत, AR Rahman, मल्याळममधून मोहनलाल, मराठीमधले महेश कोठारे, महेश लिमये, सचिन खेडेकर असे अनेक दिग्गज या समिटमध्ये उपस्थित होते. यावेळी स्टेजवर इंडियन फिल्म इंडस्ट्रीबद्दल त्यांनी आपापले विचार मांडले. इतके सगळे सेलिब्रिटी जमले तरी हा केवळ सेलिब्रिटी कार्यक्रम नाहीये, तर भारताच्या तरुण पिढीला मीडिया आणि एंटरटेनमेंट क्षेत्रात प्रगती करण्याच्या दिशेने घेऊन जाणारा एक महत्त्वाचा उपक्रमच आहे. वेव्स समिटमध्ये broadcasting, infotainment, animation, VFX, gaming, comics आणि डिजिटल मीडिया यांसारख्या विषयावर चर्चा करण्यात आली. त्यामुळे इंस्टाग्राम, यूट्यूब पासून अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे CEO सुद्धा समिटमध्ये आले होते. भारतात वर्षाला जवळपास 2000 चित्रपट रिलीज होतात, म्हणजे या तुलनेत एका दिवसाला 5 मूव्ही रिलीज होतात असंच समजा.
यावरून कळतं की सिनेमा हा विषय इंडियन इकॉनॉमीला बूस्ट करण्यासाठी किती महत्वाचा आहे आणि सध्या भारताचे सिनेमे परदेशी लोकांनाही आवडायला लागलेत. त्यामुळे एकंदरीत भारतीय सिनेमाची व्याप्ती दिवसेंदिवस वाढतच चालली आहे आणि त्यासाठी Waves सारख्या समिट होणं तितकंच गरजेचं आहे. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.